नमस्कार. जायखेडा येथे मोठ्या उत्साहात नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस साजरा. जायखेडा गावात मोठ्या संख्येने नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस साजरा करण्यात आला. यावेळी बागलाणचे लोकप्रिय आमदार दिलीप बोरसे तसेच ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच सौ शोभा गायकवाड यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, समाजसेवक, आदिवासी बांधव व महिला यांनी प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात केली व सायंकाळी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत जायखेडा गावात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने आदिवासी बांधव, महिला, समाजसेवक, अधिकारी, कर्मचारी हे उपस्थित होते. एन डी बी ट्वेंटी फोर न्यूजसाठी प्रतिनिधी अहिरे परशुराम.
अहो पिलसना पोऱ्या कोण सर कोण सर कट्या नाही जंगल ना शिर सर यांना हात मा धनुष्य बाण सर बाण सर कट्या नाही जंगल ना शिर सर. अहो पिलसना पोऱ्या कोण सर कोण सर.